नमस्कार मंडळी, सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातल्या सर्व मनोकामना, इच्छा पूर्ण होत हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर मंडळी, आज आपण घेऊन आलेलो आहोत अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ, तो म्हणजे समर्पणाविषयी. समर्पण म्हणजे नेमकं काय हो? तर समर्पणाची ताकद कधी ओळखली आहे का? चला, स्व अनुभवातून हा व्हिडिओ आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की पहा. समर्पण म्हणजे नेमकं काय आहे? स्वामी चरणी समर्पण इतके महत्त्वाचे आहे का? आणि समर्पणाची ताकद कशी ओळखायची आहे? आपल्या जीवनामध्ये एक वेळ अशी येते की आपण सर्व प्रयत्न करून पाहिले, प्रार्थना, उपासना, संयम ठेवून पाहिलेला असतो, पण तरीही वाटते की काहीतरी कमी आहे. आपण वाट पाहत असतो स्वामींच्या संकेतांची, त्यांच्या चमत्काराची. कधीकधी स्वामी आपल्याकडून एकच गोष्ट अपेक्षित ठेवतात, ती म्हणजे मनापासून समर्पण. मन, वाणी, कृतीने आपण स्वामींवर विश्वास ठेवला तर त्यांच्या चरणांवर सर्वस्व अर्पण केले तर मग बाकीचे सर्व तेच पाहतात. ज्या क्षणी आपण तक्रारी, अहंकार, अपेक्षा बाजूला ठेवून स्वामी चरणी शरण जातो, त्या क्षणी काहीतरी बदलते. आपण शांत होतो आणि स्वामी सक्रिय होतात. ही एक गोष्ट म्हणजेच निस्वार्थ समर्पण. केवळ स्वामींच्या कृपेसाठी नाही, तर त्यांच्या जवळ जाण्याचा अत्यंत प्रभावी मार्ग आहे. कारण जेव्हा आपण मनापासून समर्पित होतो त्या क्षणी स्वामी फक्त पाहत नाही, तर आपल्या संपूर्ण आयुष्याची जबाबदारी घेतात आणि तिथूनच सुरू होतो खरा आध्यात्मिक प्रवास, म्हणजेच स्वामी चरणी समर्पण. समर्पण म्हणजे केवळ असे म्हणणे का हो की सर्व स्वामीच पाहतील? तर समर्पण म्हणजे अपेक्षा न ठेवता विश्वास ठेवणे, संकटात सुद्धाही त्यांचीच योजना आहे असे मानणे, सुख दुःख, यश अपयश यांचे नियंत्रण स्वामींवर सोपवणे. जेव्हा आपण पूर्णपणे स्वामींना अर्पण होतो तेव्हा स्वामी आपल्यावर पूर्णपणे कृपा करतात. जेव्हा आपण आपले सुखदुःख, भीती स्वामीचरणी ठेवतो ना, तेव्हा स्वामी आपले आयुष्य घडवायला सुरुवात करतात. मनपूर्वक केलेले समर्पण ही एक शक्तिशाली कृती आहे. मनापासून केलेल्या समर्पणाची ताकद कोणीच नाकारू शकत नाही. आपण एखाद्या गोष्टीत 100% उतरतो तेव्हा त्याचा अनपेक्षित परिणाम अनुभवायला मिळतो.
स्वामींसमोर जेव्हा आपण समर्पण करतो की स्वामी आता सगळे तुमचेच आहे, ही भावना ही असते ना, तेव्हा स्वामी देखील अधिक जबाबदारीनं आपल्या जीवनात सहभागी होतात. समर्पण म्हणजे फक्त हात जोडणे नाही, तर आपल्या मनातील भीती, अपयश, चिंता, अपेक्षा, समस्या सर्व स्वामींच्या चरणी ठेवणे. यावर विश्वास ठेवणे की स्वामीच सर्व मार्ग दाखवतील. जेव्हा आपण स्वामीचरणी समर्पित होतो तेव्हा स्वामी आपल्या मनातील भाव पाहतात. शब्दांपेक्षा भावना महत्त्वाची असते. तेव्हा ते आपली निष्ठा, श्रद्धा, मनाची शुद्धता पाहतात. आपण संकटातही विश्वास ठेवतो का? सेवा करताना आपण अहंकार सोडतो का? हे त्यांच्या नजरेत असते. आपले मन तुटले, निराश झाले तरी आपण सेवेत टिकून आहोत का, याकडे त्यांचे लक्ष असते. ते आपल्या प्रामाणिक प्रयत्नांकडे पाहत असतात. यशापेक्षा आपले प्रयत्न मोजतात. एकटेपणा, जेव्हा सर्व दरवाजे बंद वाटतात तेव्हा समर्पण हा खरा मार्ग असतो. मन थकलेले अशा परिस्थितीत प्रतिकूल असतो. समर्पण स्वामींशी नाते जोडते. जेव्हा काहीच समजत नाही, स्वामी तुम्ही सर्व काही बघा असे म्हणणे म्हणजे समर्पण. समर्पण केल्याने मन शुद्ध होते, अहंकार नष्ट होतो, स्वामींच्या कृपेला आपण पात्र होतो. स्वतः मर्यादांचा स्वीकार ठेवत स्वामींवर विश्वास ठेवणे हेच खरे समर्पण आहे. समर्पण म्हणजे आध्यात्मिक वाटचालीतील सर्वात मोठे पाऊल आहे. कोणताही प्रतिसाद न मिळताही आपण सेवा करत राहतो, हे असते खरे समर्पण. जो भक्त स्वामींना अनन्य भावाने शरण जातो त्यांचा स्वतः योगक्षेम स्वामी चालवतात. अनन्यभाव म्हणजे फक्त स्वामींवर श्रद्धा ठेवणे, दुसरे काही नको. योगक्षेम म्हणजे सर्व जीवनातील आवश्यक गोष्टी भक्तांपर्यंत आणणे, भक्तांना योग्य संधी, योग्य लोक, योग्य साधनांचा पुरवठा करणे आणि याच गोष्टींचे रक्षण करणे, टिकवून ठेवणे आणि त्यातून लाभ होऊन देणे. समर्पण करणाऱ्या भक्तांना माझे काय होईल असा प्रश्न सतावत नाही. त्यांच्या जीवनात जी गरज येते ती योग्य वेळी पूर्ण केली जाते. समर्पण म्हणजे केवळ शरण जाणे नाही, तर संपूर्ण जीवनाचा भार स्वामींवर टाकणे. याचा अर्थ असा नाही की स्वतः काहीच न करणे. समर्पण म्हणजे स्वतःचे प्रयत्न करतानाही मनामध्ये पूर्ण विश्वास ठेवणे की शेवटचा निर्णय हा स्वामींचाच असेल.
आपण कर्म करतो पण त्याचा अहंकार न ठेवता फळ त्यांच्या चरणी अर्पण करावे. समर्पण स्वामींशी नाते अधिक घट्ट करते. जेव्हा आपण संपूर्ण मनाने स्वामींना शरण जातो तेव्हा स्वामी आपल्या जीवनामध्ये अद्भुत दरवाजे उघडतात. स्वामींची कृपा दिसू लागते. अनोळखी वाटणाऱ्या गोष्टींचा अर्थ समजू लागतो. त्यामुळे स्वामी चरणी समर्पण ही एकच गोष्ट अशी आहे जी जर तुम्ही मनापासून निस्वार्थपणाने केली तर बाकीचे सर्व स्वामी पाहतात. तर असा हा आजचा व्हिडिओ आहे. समर्पण म्हणजे नेमकं काय आहे, समर्पणाची ताकद किती आहे आणि स्वामींच्या चरणी समर्पण इतके महत्त्वाचे आहेत का, ह्या सर्व प्रश्नांची उत्तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहेत. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर एक लाईक, एक कमेंट करायला विसरू नका. चला परत भेटू नवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ.